तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, निश्चितच मी नवनवीन माहिती तुम्हाला रोजच्या रोज पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर व्हिडिओ आवडला तरच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला जबरदस्त खत व्यवस्थापनाबद्दल माहिती देणार आहे. मित्रांनो, अगोदर पावडर स्वरूपातली युरिया यायची, ज्याच्यामध्ये शेहेचाळीस टक्के नत्र नायट्रोजनचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळायचं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पंचेचाळीस किलोमध्ये आपल्याला नीम कोटेड युरिया आलेली पाहायला मिळाली, दाणेदार स्वरूपातली युरिया आपल्याला असायचं पाहायला मिळायचं. मित्रांनो, व्हायचं काय, जी पावडर स्वरूपातली युरिया होती तर तिचा लवकरात लवकर बाष्पीभवन झालेलं आपल्याला पाहायला मिळायचं. पिकाला जास्तीत जास्त आठ दहा दिवसापर्यंत लागू व्हायची, उरलेले जे नत्राचं प्रमाण आहे तर ते हवेमध्ये उडून जायचं. त्याच्यानंतर नीम कोटेड युरियामुळं ते हळूहळू रिलीज व्हायचं, आपल्या पिकाला जे काय आहे तर ते हळूहळू मिळायचं, पण तरीसुद्धा याच्यामध्ये बाष्पीभवन होण्याचं किंवा वातावरणामध्ये किंवा लिचिंग होण्याचं जे प्रमाण होतं तर ते आपल्याला जास्त पाहायला मिळायचं. पावडर स्वरूपातली आणि नीम कोटेड युरिया होती तर त्याच्यामध्ये आपल्याला नत्रचं प्रमाण शेहेचाळीस टक्के पाहायला मिळायचं. म्हणजे जर तुम्ही शंभर किलो युरिया वापरली तर शेहेचाळीस किलो जे काही नत्र आहे तर ते आपल्या एका एकर पिकाला भेटायचं किंवा शेहेचाळीस किलो नत्राची मात्रा आपल्या पिकाला भेटायची. मित्रांनो, गेल्या वर्षभरामध्ये जबरदस्त युरिया गोल्ड या नावाचं खत आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, युरिया गोल्ड हे जे खत आहे तर याच्यामध्ये आपल्याला सदोतीस टक्के नत्राची मात्रा पाहायला मिळते, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्येच आपल्याला सल्फरचं जे प्रमाण आहे तर ते सतरा टक्के सल्फरचं प्रमाण पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, पावडर स्वरूपातली युरिया, त्याच्यानंतर नीम कोटेड युरिया आणि त्याच्यानंतर मित्रांनो आत्ता जबरदस्त सल्फर कोटेड युरिया आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, जी काही युरिया गोल्ड या नावाचं खत आलेलं आहे तर ह्याची जी किंमत आहे तर ती दोनशे सहासष्टच रुपये आहे. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जे नत्राचं प्रमाण आहे तर ते थोडं आपल्याला कमी पाहायला मिळतंय, परंतु सतरा टक्के सल्फरचं प्रमाण असल्यामुळं याचा जो रिझल्ट आहे तर तो अगोदरच्या युरियापेक्षा तीस ते चाळीस टक्के जास्त पाहायला मिळणार आहे. आणि याचा दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे सल्फर कोटेड असल्यामुळं हा जो काही युरिया आहे मित्रांनो तर हा आपल्या पिकाला हळूहळू तिथं लागू झालेलं पाहायला मिळेल. म्हणजे अगोदरचा युरिया टाकल्यानंतर पाच ते दहा दिवसामध्ये त्याचा पॉवर संपून जायचा, परंतु याचा जो रिझल्ट आहे तर तो आपल्याला वीस पंचवीस दिवसापर्यंत तिथं पाहायला मिळणार आहे, कारण सल्फर कोटेड असल्यामुळं हा आपल्या पिकाला स्लोमध्ये रिलीज होईल आणि हळूहळू त्याचे फायदे तिथं पाहायला मिळणार आहे. निश्चितच शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कांद्यासारख्या पिकाला जरी वापरण्याचा विचार केला तरीसुद्धा काहीच हरकत नाही, कांद्यावरती त्याचा दुष्परिणाम होणार नाही, कारण सल्फर या अन्नद्रव्याची मात्रासुद्धा आपल्या कोणत्याही पिकाला भेटेल आणि इतर जे अन्नद्रव्य आपल्या पिकामध्ये पडलेले असतात, आपल्या जमिनीमध्ये पडलेले असतात तर ते सुद्धा लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याचं काम सल्फर करतं. निश्चितच नत्र प्लस सल्फर आपल्या पिकाला भेटल्यामुळं आपल्या पिकाची जोमदार वाढ आणि जास्तीत जास्त फायदे होणार आहे. मित्रांनो, याची जी बॅग आहे तर ती आपल्याला चाळीस किलोचीच पाहायला मिळते. निश्चितच याच्यामध्ये तुमचं पाच किलोचं तिथं नुकसान होऊ शकतं, परंतु ॲडिशनलमध्ये आपल्याला सल्फर त्याच किमतीमध्ये भेटल्यामुळं आपल्याला ते पाच किलो तिथं तोट्यात जा न जाता आपल्याला उलटा त्याचा पाच किलो कमी झालेलं चालेल, परंतु त्याचा आपल्याला पन्नास साठ किलोपर्यंत फायदा होऊ शकतो. म्हणजे थोडक्यात समजून घ्या तुम्ही, आपल्याला जी अगोदरची युरिया होती तर ती बऱ्यापैकी चाळीस ते पन्नास टक्के आपल्या पिकाला लागू व्हायची, बाकीची एकतर आपल्या जमिनीमध्ये तिची लिचिंग होऊन जायची किंवा शेतकरी मित्रांनो वातावरणामध्ये तिचं बाष्पीभवन होऊन जायचं. परंतु शेतकरी मित्रांनो ही जी काही युरिया गोल्ड आहे तर ती सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत आपल्या पिकाला तिथं लागू होईल, म्हणजे आपल्या पिकाला तिचा फायदा होणार आहे. मित्रांनो अजून काही मला तर मी विचारलं दोन चार ठिकाणी पण तिचे काही रॅक अजून लागलेले नाही. लवकरात लवकर पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध कदाचित होऊ शकते गेल्या पुढच्या भविष्यातल्या पाच सहा महिन्यामध्ये. निश्चितच आवर्जून जर युरिया गोल्ड तुमच्या तिकडं भेटलं तर आवर्जून वापरा, कारण किंमत सेम आहे, वापरायला काहीच हरकत नाही. जिथं तुम्ही युरियाच्या दोन बॅगा टाकत होता तिथं एकच बॅग जरी युरियाची टाकली तरीसुद्धा तुमचा तिथं जास्तीत जास्त फायदा होणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.